अत्यंत चांगल्या अशा वातावरणामध्ये माझ्या तालुक्यातील दिव्यांग बांधवांना भेटण्याची त्यांच्यासमोर वेळ घालवण्याची जी संधी मला मिळाली ती खऱ्या अर्थानं आपली जी संघटना आहे प्रहार लोकनायक बच्चूकोडू यांची आणि ते आंबेगाव तालुक्यानं हे आयोजन केलं त्या आयोजकांमध्ये त्यांचे अध्यक्ष असतील पदाधिकारी असतील आपल्या तालुक्याच्या विडीओ मॅडम आहेत नंतर शासकीय मला वाटतं संतोषी संतोष बार मॅडम आहेत एकदा त्यांच्याकडे जायचा योग आला होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे कोल्हे मॅडमचं काम तसंच असतं कुणी काही नाव ठेवलं तर मला माहित आहे पण माझा अनुभव स्वतःचा सांगतो कि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी कामं करत असतात जे माझी एकदाच भेट झाली त्याच्यानंतर कधी फोन केला तर त्यांनी फोनवरती सगळी कामं केलेली आहेत आजपर्यंत माझं कुठलंही काम राहिलं आहे असं मला अनुभवत आलेलं नाही आहे तेवढं ही सगळी अत्यंत जीवाभावाची सगळी माणसं दिव्यांग बांधवांच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाली निश्चितच मला त्यांच्याबद्दल अभिमान आहे हा कार्यक्रम होणं प्रत्येक वर्षी तीस डिसेंबरला होतो जागतिक आरोग्य जागतिक हा दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातो आणि हा दिन वर्षातनं एकदाच साजरा केला जातो खऱ्या अर्थानं एकदा एकत्र येऊन तो दिन साजरा केल्यानंतर त्याची आठवण ठेवून आपण जर जगाच्या लोकसंख्येचा विचार केला तर लोकसंख्येच्या दहा टक्के दिव्यांग बांधव आपले तर त्यांच्यासाठी एक दिवस तर देतात एक दिवसामध्ये ठरवून वर्षभर वर त्यांच्यासाठी जर आपण काम केलं मग शासकीय योजना हे योजनावरती तर राबतच राहतील त्याचा मोबदला त्यांना मिळणारच आहे म्हणजे फक्त आर्थिक प्रश्न सुटल्यानं त्यांचा समस्या सुटणार नाहीये पण खऱ्या अर्थानं आपण त्या बांधवांसाठी त्या बांधवांची जी कुटुंब आहे जी कुटुंब यांच्यावरती अवलंबून येतात काही बांधव त्या कुटुंबावरती अवलंबून आहेत दोघांसाठी जर आपण समाजामध्ये एकत्रित येऊन एक, एक जनआंदोलन चांगलं तयार केलं त्यांना स्वाभिमानाची वागणूक दिली त्यांना जे काम करता येईल ते काम करण्याची संधी दिली मान सन्मान दिला समाजामध्ये उठण्याची संधी दिली ते खऱ्या अर्थानं एक चांगलं काम होऊ शकतं म्हणजे आर्थिक योजना ज्या आहेत शासनाच्या त्या गरजेच्याच आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त माणसाचं एक आयुष्य असतं आर्थिक आयुष्य नये आयुष्य असतं ते जर आपण करू शकलो तर खऱ्या अर्थानं आपण या बांधवांसाठी काही करतोय असं आपल्याला वाटेल कोरोनाच्या काम मी माझं हो एक उदाहरण सांगतो करोडच्या काळामध्ये पिंपळाव खडकी येथील एक कामठे परिवार आहे तर नोकरी गेल्यानंतर ते मंत पिंपळावला स्थायिक झाले आणि त्यांचा एक मुलगा अपंग आहे तर त्याची आई त्याला घेऊन आली माझ्याकडं तसे मला बऱ्याच त्यांनी सांगितलं की तुमच्या फॅक्टरीमध्ये शेत त्याला काहीतरी काम देतील मी त्याच्याकडे पाहिल्यानंतर म्हटलं त्यांच्या आईला आणि त्याला सांगितलं की तुम्ही एक काम करा माझ्याकडे दोन युनिट आहे तुम्ही सगळं फिरून या फिरून आल्यानंतर तुम्ही जे काम त्याला वाटेल का हा मी हे काम करू शकतो ते काम मी त्याला देतो आणि तुम्ही सांगाल तो पगार मी त्याला देतो ते फिरून आल्यानंतर त्यांनी सांगितलं की बॉयलरच्या तिथं जे ब्रिकेट टाकले जातात ते मी दिवसभर पुरवण्याचं काम मी करू शकतो आणि त्यांनी ते, ते काम स्वीकारलं आणि ते काम करताना त्याच्या आईने सांगितलं होतं की डॉक्टरची एकच अट एक, एक हा औषधानं बरा होणार नाही याला जर काम दिलं तर तो, तो बरा होईल आणि खऱ्या अर्थाने मी काम दिल्यानंतर तो त्याला त्याची औषधं गोळ्या बंद झाल्या त्याची प्रकृती अत्यंत चांगली झाली पण आपण अत्यंत छोटी छोटी कामं जर आपण अशी केली त्याची मुलगी आता राज्य लेवलला ज्या परीक्षा होतात नॉलेजच्या त्याच्यामध्ये पहिली आलेली आहे जे तुम्हाला माहीत असेल त्याला की पेपरला सगळीकडे आलं होतं तरी छोटी कामं असतात आपल्यासाठी पण त्या लोकांसाठी मोठी कामं होतात तर आपल्या आजूबाजूला जर असं कुणी असेल तर आपण त्यांच्यासाठी काम केलं तर ते खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे नंतर अत्यंत चांगलं काम प्रहार संघटना करते तो कृपा करून मला भावी आमदार भावी आमका तमका असं लावत नका जाऊ मला खूप लाजल्यासारखं वाटतं मला कुठलंही माझं स्वप्न नाही आमदार वगैरे व्हायचे सामान्य लोकांची सेवा करायला मिळावी हेच माझं स्वप्न आहे आणि माझ्यासाठी आमदारकी असेल किंवा हे सगळं ही समोर बसलेली जनताचे आपण यांची कामं केली तर सगळ्या गोष्टी होतात मग याच्यामध्ये दिव्यांग असतील त्याच्यामध्ये शाळकरी मुळं असतील माझे शेतकरी असतील माझे कष्टकरी जनता असतील खूप लोक आहेत अशी त्यांना आपल्या मदतीची गरज आहे आणि मदत काय कोट्यवधी लाखो रुपये लागत नाही मान सन्मान द्या आणि आपल्या हातात परमेश्वरांनी जे दिलंय त्याच्यातलं थोडंफार दिलं तरी लोक खुश होतात किंवा त्यांच्या गरजा पूर्ण होतात पूर्ण वेळ राबायला पाहिजे तुमच्याकडे काय खूप प्रॉपर्टी आहे तरच देता येते असं नाही जे आपल्याकडे आहे त्याच्यातलं द्यायला सुरुवात करा परमेश्वर देत राहतो जे ज्याला द्यायचंय त्याला परमेश्वर देतो परमेश्वराला काळजी असते द्यायचं द्यायचंय सगळ्यांनी याला द्या आणि ते देत देतच देवत्व होतं आपण ज्याला देव म्हणतो ना खऱ्या अर्थान ते देवत्व प्राप्त होतं आणि सगळ्यांनी देत राहिलं तर या समस्या निश्चितच सुटतील फक्त गव्हर्नमेंटनीच द्यावं शासकीय अधिकाऱ्यांनीच द्यावं तर काय नाही आपल्याला प्रत्येकाला नव्वद टक्के आपण आहेत दहा टक्के हे दिव्यांग आहेत तर नव्वद टक्के लोकांनी जर ठरवलं आपण द्यायचं तर मला नाही वाटत कुठलीच समस्या आणि काहीच राहणार नाहीये आपण स्वतःहून जावं जबाबदारी घेतली पाहिजे आपण स्वतःहून दुसऱ्यावरती जबाबदाऱ्या लोटणं मग शास्त्र लोटणं मग अधिकाऱ्यांना लोटणं हे बाजूला करून जर खऱ्या अर्थानं आमच्या सारख्या हो लोकांनी या जबाबदाऱ्या स्वीकारल्या तर हे दिव्यांग बांधवांसाठी खूप मोठं काम होणार आहे आता एक बीज मंत्र अत्यंत चांगल्या पद्धतीने भावगीतामध्ये म्हटला गेला खऱ्या अर्थानं नाही का काय सांगितलं होतं त्यांनी तो बीजमंत्र काय होतं